नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेजच्या अपोजिटच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हजार स्क्वेअर फुटामध्ये दोन मजली घर विक्रीसाठी आलेलं आहे. साईज एक हजार स्क्वेअर फूट आहे, दोन मजली बांधकाम आहे. रेट सत्तर लाख रुपये निगोशिएबल आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये Latur Property Adda नावाने आपल्या आवडच्या बॅक साईडला आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकताय दोन मजली घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. सोमवंशी नगरच्या लोकेशनमध्ये आहे. किंमत सत्तर लाख रुपये. ज्यांना पाहायचं असेल त्यांना ऑफिसला नोंदणी करणं बंधनकारक आहे. आपली रजिस्ट्रेशन फीस आहे तीनशे रुपये. तुम्हाला तीनशे रुपयेमध्ये तीन महिन्यापर्यंत आपल्या व्हिडिओमधल्या ज्या प्रॉपर्टी आहेत तुम्हाला पाहायला मिळू शकतात. आधार कार्डची झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागू शकते. या ठिकाणी पूर्व दिशेचं घर आहे, अंबेजोगाई रोड सोमवंशी नगरच्या लोकेशनला आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला नक्की संपर्क करा, तुम्हाला साईट व्हिजिट करायला मिळू शकेल.